नमस्कार मित्रांनो, मी चंद्रकांत लांडे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पी एम किसानचा जो एकोणीसावा हप्ता आहे त्यासाठी किती शेतकरी पात्र आणि अपात्र असणार आहे. संपूर्ण व्हिडिओमध्ये माहिती पाहण्याच्या आधी आपण जर या लाडक्या Creative Marathi चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच Creative Marathi चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका, कारण या चॅनलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपडेट येईल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल व तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर चला व्हिडिओला सुरू करूयात. तर पहा, पी एम किसान योजनेचा म्हणजेच अर्थात सन्मान योजनेचा हप्ता एकोणीसावा याची तारीख जी फिक्स झाली आहे ती आहे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पी एम किसानचा योजनेचा जो हप्ता आहे तो लवकरात लवकर या दिवशी वितरित केला जाणार आहे. दुसरं म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पी एम किसानचा जो योजनेचा हप्ता आहे तो आपापल्या डेबिटीनुसार येणार आहे, म्हणजे यांच्या आपले पंतप्रधान आहेत त्यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. दुसरं महत्त्वाचं, आता महत्त्वाचं म्हणजे सर्वीकडे चर्चा केली जात आहे की पी एम किसान योजनेचा हप्ता नक्की किती यामध्ये पात्र असणार आहेत, किती अपात्र असणार आहेत. याच्यासाठी म्हणजे काय झालं आहे की असं जे शेतकरी आहेत ते अपात्र झाले आहेत, है ना, त्यामुळं त्याच्यामुळे किती अपात्र आहेत पात्र आहेत हे देखील आपण पाहतच आहोत. तर पहा, या योजनेसाठी अकरा लाखापेक्षा जास्त शेतकरी पात्र होते, परंतु जसजसे अटी नियम वाढत गेले तसतसे यामध्ये शेतकऱ्यांची जी पात्र शेतकऱ्यांची जी यादी होती ती कमी होत गेली. आता जसजसे शेतकऱ्यांना जो लाभ भेटतो तसतसा आता एकोणीसावा हप्ता आहे, जसं जसं हप्ता येत जातात तसतसं काही काही नियम व अटी लागू केले जातात आणि यामध्ये काही शेतकरी वगळले जातात आणि मग अपात्र ठरतात आणि पुढच्या हप्त्यासाठी अजून कमी, म्हणजे जसं आता अठरावा हप्ता गेला, आता एकोणीसावे, एकोणीसाव्यामध्ये अनेक जे शेतकरी आहेत ते अपात्र ठरले, याच्या मागचे देखील कारण आहे. आणि मग असेच अपात्र ठरत ठरत पुढील प्रमाणे आपल्याला लाभ घेता येतो, म्हणजे लाभ भेटत भेटत कमी जातात, म्हणजे ती शक संख्या आहे ती कमी होते. तर पहा, याच्यामध्ये जसजसं हप्त्याची म्हणजे आता एकोणीसावा हप्त्याचे जे वितरित केले जातात ते साडेनऊ लाख शेतकऱ्यांना लाभ भेटणार आहे. अकरा लाखापेक्षा आता साडेनऊ, कारण याच्यामध्ये नियम व अटी लागू केल्या गेल्या आणि काही जे शेतकरी आहेत ते अपात्र करण्यात आले. आता लाभार्थी म्हणजे अपात्र कोणते, तुम्ही लाभार्थी आहात परंतु अपात्र आहात की पात्र आहात हे देखील आपल्याला पाहायला हवे. तर पहा, याच्यामध्ये सर्वात पहिलं शेतकऱ्याची के वाय सी करणे अनिवार्य आहे. जर तुमची के वाय सी झाली नसेल तर तुम्ही या पी एम किसान योजनेसाठी अपात्र ठराल, म्हणजे तुम्हाला एकोणीसावा हप्ता येऊ शकत नाही, तुम्ही अपात्र ठराल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुमचं जर जर फिजिकल व्हेरिफिकेशन जर झालं नसेल तर तुम्ही देखील या ठिकाणी अपात्र ठरू शकता, म्हणून तुमचं फिजिकल व्हेरिफिकेशन होणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
तिसरं महत्त्वाचं फार्मर I D तयार करणं. तुम्ही जर अजूनही फार्मर I D तयार केला नसेल तर लवकरात लवकर फार्मर I D तयार करून घ्या आणि जर नसेल तर तुम्ही देखील या योजनेसाठी अपात्र ठराल. आता शेतकरी म्हणजे फिजिकल व्हेरिफिकेशन झालं, शेतकरी के वाय सी करण्याची जी तारीख दिली असती ती एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत लास्ट डेट होती. तुम्ही जर केलं नसेल तर तुम्ही अपात्र ठरलेले आहात. आता तुम्ही जर या तिन्ही तुमच्या जे स्टेटस असतील ते बरोबर असतील तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का? तर पहा पुढची महत्त्वाची चौथी गोष्ट, सगळ्या गोष्टी बरोबर आहेत परंतु आधार लिंक नसेल तुमच्या बँकेला तर तुम्ही देखील या ठिकाणी अपात्र ठरू शकता. तर पहा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुम्हाला चारही गोष्टी जर बरोबर असतील, ॲक्युरेट असतील, फिजिकल व्हेरिफिकेशन केलं असतील किंवा इतर जे काही मी बाबी सांगितले, के वाय सी असेल किंवा आधार लिंक असेल किंवा फार्मर I D असेल, सर्व गोष्टी व्यवस्थित असतील तर तुम्हाला एकोणीसावा हप्ता लवकरात लवकर भेटणार आहे, त्याची तुम्ही चिंता करू नये. परंतु ज्या गोष्टी शेतकऱ्यांकडे या गोष्टी केलेल्या नाहीत त्यांना अपात्र ठरवले गेलेले आहे, ते अपात्र आहेत. तर पहा तुम्ही आणि कमेंट जरूर करा, काही प्रॉब्लेम वाटला तर आम्ही जरूर तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करून टाका, सबस्क्राईब करणं अगदी फ्री असतं, तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येत असते. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.